marathi अक्षर भारती इयत्ता 10वी. पाठ तिसरा, शाल, रा. ग. जाधव. स्वाध्याय. प्रश्न पहिला, उत्तरे लिहा. आकडा 1. पु. ल. व सुनीताबाई यांनी दिलेल्या शालीचा लेखकाने पाठात केलेला उल्लेख. पुलकित शाल. आकडा 2. 2004च्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रा. ग. जाधव. आकडा 3. पाठात उल्लेख असणारी नदी. कृष्णा नदी. आकडा 4. सभा संमेलने गाजवणारे कवी. कवी नारायण सुर्वे. प्रश्न दुसरा, शालीचे पाठात आलेले विविध उपयोग लिहा. उत्तर: खांद्यावर घेणे, गरिबाला देणे, सन्मान करणे, भिक्षेकऱ्याला देणे, गरजवंताला देणे, श्रमिकाला देणे. प्रश्न तिसरा, खालील प्रसंगी लेखकाने केलेली कृती लिहा. आकडा 1. एका बाईचे बाळ कडाक्याच्या थंडीने कुडकुडत होते. उत्तर: लेखकांनी सूटकेसमधील पुलकित शाल काढली, बाईला हाक मारली व खिडकीतून तिला शाल आणि पाच 50 रुपयांच्या नोटा दिल्या. आकडा 2. म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे पाहिले. उत्तर: लेखक दोन शाली घेऊन ओंकारेश्वरच्या कट्ट्यावर आले आणि कुडकुडणाऱ्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला दोन्ही शाली दिल्या. प्रश्न चौथा, कारणे शोधून लिहा. आकडा 1. एका बाईच्या बाळासाठी शाल दिल्याच्या घटनेची ऊब पुलकित शालीच्या उबेपेक्षा जास्त होती, कारण लेखकाला परोपकार म्हणजेच मदत केल्याचे समाधान होते. आकडा 2. शालीच्या वर्षावामुळे नारायण सुर्वे यांची शालीनता हरवली नाही, कारण सुर्वे मुळातच शालीन होते. आकडा 3. लेखकाच्या मते शालीमुळे शालीनता जाते, कारण सन्मान करण्याच्या रूपाने आपण एक शालीन जग गमावून बसण्याचा धोकाच मोठा आहे. लेखकांनी भूषवलेली पदे. विश्वकोशाचे अध्यक्ष, 2004च्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद. प्रश्न सहावा, खालील वाक्यातील कृतीतून किंवा विचारातून कळणारे लेखकाचे गुण शोधा. आकडा 1. बाईला हाक मारून खिडकीतून शाल व नोटा दिल्या. संवेदनशीलता. आकडा 2. खरे तर खरीखुरी शालीनता शालीविनाच शोभते. वास्तवतेचे भान. आकडा 3. हळूहळू मी सगळ्या शाली वाटून टाकल्या. उदारता.
प्रश्न सातवा, खालील शब्दातील अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आकडा 1, जवळपास. त्याच्यातील शब्द जवळ, जव, जळ, जपा, वळ, पाज, पाजळ, पाव, बाळ, पास. आकडा 2, उलट तपासणी. त्याच्यातील अर्थपूर्ण शब्द लट, उलट, लपा, तट, लस, सल, पाल, तपास, पाठ, पास, पाणी, तपासणी, टपाल, सपाट, लसणी. प्रश्न आठवा, अधोरेखित शब्दांसाठी योग्य समानार्थी शब्द वापरून वाक्ये पुन्हा लिहा. आकडा 1, नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना अहोरात्र भरतीच असे. नारायण सुर्वे यांच्या कार्यक्रमांना रात्रंदिवस भरतीच असे. आकडा 2, खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या चिंचोळ्या प्रवाहावर होत्या. खोलीच्या दक्षिणेकडील खिडक्या कृष्णा नदीच्या निमुळत्या प्रवाहावर होत्या. आकडा 3, मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून निकटवर्ती मित्राकडे ठेवले. मी सगळ्या शालींचे गाठोडे बांधून जवळच्या मित्राकडे ठेवले. प्रश्न नववा, पुलकित हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, लेखकाने सूटकेसमधून कोणत्या प्रकारची शाल काढली? पुलंनी दिलेल्या शालीला लेखकाने कोणते नाव दिले आहे? प्रश्न दहावा, शालींपासून शालीनता भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे ता, त्व, आळू आणि पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे लिहा. ता प्रत्यय लावून शांतता, नम्रता, मधुरता, बंधुता, सुंदरता, समता, दक्षता. त्व प्रत्यय लावून देवत्व, कर्तृत्व, शत्रुत्व, मृदुत्व, मनुष्यत्व, स्वामित्व, बंधुत्व, श्रेष्ठत्व. आळू हा प्रत्यय लावून विसराळू, मायाळू, दयाळू, कृपाळू, चांगुलपणा, छोटेपणा, खरेपणा, आंधळेपणा, शहाणपणा, खरेपणा, प्रामाणिकपणा, भित्रेपणा. प्रश्न 11वा, अधोरेखित शब्दांचे लिंग बदलून वाक्य पुन्हा लिहा. आकडा 1, लेखक सुंदर लेखन करतात. लेखिका सुंदर लेखन करतात. आकडा 2, तो मुलगा गरिबांना मदत करतो. ती मुलगी गरिबांना मदत करते.
प्रश्न 12वा, स्वमत. आकडा 1, शाल व शालीनता यांचा पाठाच्या आधारे तुम्हाला कळालेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, शाल हे गौरवाचं प्रतीक आहे. शालीनता हा सज्जन माणसाचा स्वभावधर्म आहे. शालीन असणाऱ्या व्यक्तीला शाल अधिक शोभा देते. शालीन व्यक्तीला शालीची गरज नसते. व्यक्तीचा शालीनता स्वभावच सन्माननीय ठरतो. उलट दुर्जन व्यक्तीला कितीही शालीने नटवले तरी त्याच्यात शालीनता येणे अवघड असते. कर्तबगार व्यक्तीचा शाल आणि श्रीफळ देऊन आपल्याकडे गौरव केला जातो. कर्तबगार व्यक्तीचं व्यक्तिमत्व खुलावं म्हणून सत्कार करणे योग्य आहे. आकडा 2, भिक्षेकऱ्याने केलेला शालीचा उपयोग याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, लेखकाने ओंकारेश्वरच्या पुलावर एक म्हातारा भिक्षेकरी थंडीने कुडकुडताना पाहिला. लेखकाला त्याच्यावर दया आली. त्यांनी स्वतः जवळच्या 2 शाली त्या भिक्षेकरीला दिल्या. लेखकांना परोपकार केल्याचे समाधान वाटत होते. परंतु 2 दिवसांनी लेखकांना दिसले की म्हातारा भिक्षेकरी अंगावर चिंध्या पांघरून बसला आहे. लेखकाने त्याला शालीविषयी विचारल्यावर त्या 2 शाली विकून मी 2 दिवस पोटभर अन्न खाल्ले असे त्याने सांगितले. शोभेपेक्षा पोटाची आग फार वाईट. त्या शाली अंगावर पाहून त्याला कोणी भिक्षाही दिली नसती आणि अन्नही मिळाले नसते. यावरून गरिबांना शालीचा उपयोग नसून एक अडचणच निर्माण होते असं भिक्षेकऱ्याला सांगायचे आहे. आकडा तिसरा, लेखकाच्या भावना जशा शाल या वस्तूशी निगडीत आहेत तशा तुमच्या आवडीच्या वस्तूशी निगडीत असलेल्या भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मी शाळेत चौथ्या इयत्तेत असताना रांगोळी स्पर्धेत भाग घेतला होता. त्या स्पर्धेत माझा प्रथम क्रमांक आला आणि मला एक छोटासा स्टीलचा टिफिन डब्बा बक्षीस मिळाला आणि मला डबा मिळाल्याचा खूप खूप आनंद झाला. तो छोटा टिफिनचा डबा मी रोज शाळेत घेऊन जाऊ लागली. कोणाला त्याला हात लावू देत नव्हती. त्या टिफिन डब्याशी माझ्या काही आठवणी जडल्या आहे. त्या डब्यासोबत माझ्या काही भावना जोडल्या गेल्या आहेत, म्हणून तो टिफिन डबा आजही मला प्रिय आहे. प्रश्न 13वा, पुढील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. आकडा 1, गमावून बसणे, हरवणे. माझ्या वाढदिवसाला मिळालेला रुमाल मी गमावून बसली. आकडा 2, चक्कर मारणे, फेरफटका मारणे. मी पुण्याला गेली असता बाजूच्या बागेत, गार्डनमध्ये चक्कर मारली. आकडा 3, उसंत मिळणे, वेळ मिळणे. उन्हाळ्याची शाळेला सुट्टी असल्यामुळे मला अभ्यासातून उसंत मिळाली.
आकडा 4, भिकेला लागणे, दारिद्र्य वाट्याला येणे. राजूचा सर्व पैसा चोरीला गेल्यामुळे तो भिकेला लागला.